करायला आरक्षणाच्या निमतानं तरी कुणबी शब्दाचा अर्थ कळाला पहिलं कुणबी म्हणजे कशाला म्हणतात लोकायला माहितच नव्हतं मराठा कुणबी मराठा की कुणबी मराठा की कुणबी अशा प्रकारचा वाद लागला होता आपण आरक्षण काय म्हणून मागतो दादा कुणबी म्हणून आता कुणबी म्हणून आरक्षण मग मराठा कोण आहे आम्हाला शोधलं पाहिजे ना कुणबी ही आमची मूळ जात आहे आणि मराठा ही तिची पोट जात आहे आणि म्हणून आम्ही म्हणतोय की आम्ही मूळचे कोण आहोत कोण आहोत काका तुम्ही माहीत थोडा जवळ घ्या मी बोललो की जरा टच करत शाबास आपण मूळचे कोण आहोत <laughs> हा कुणबी आहोत कुणबी शाबास कारण का आपल्याला लहानपणापासून मी लहान होतो मी लहान होतो आणि रविवारच्या दिवशी माणूसच मिळणार हो का मला कधी कधी पाचशे घेऊन गेलं तरी मिळणार चारशे घेऊन गेलं तरी मिळणार वट्यावर तंबाखू खात बसल पण कामाला नाही येत हे पॅन्ट वाले पोरं दोन्ही याच्यात हात घालून फिरतील पण हिच्यात हात घालून फिरतील पण कामाला येत नाही आजाने सांगलं आता तुला शेताला दुंड धरायला दुंडत म्हणतात इकडे काय म्हणतात तेरल्यावर म्हणतात काय डवरणी कशाला म्हणतात डुप्याला म्हणतात डुप्प चांगलंय ना डुबो शावास आमच्याकडे आमच्याकडे काय म्हणतात त्याला दुंड म्हणतात दुंड कोळप कोळपे धरा दुंड कोळप म्हणतात काय कोळप कोळप मला चाल नव्हता ना त्यांनी काय केलं मधला मला काय केलं मधलं दुंड दिलं ला? तीन लावतात ना इकडं हा मला दिलं मधलं आता मधलं मला का दिलं त्याला माहित होत याला कासरा धरण ते रुमन पकडलं आणि ते कोळप धरणं एकदाच नाही जमताय म्हणून त्यांनी मला काय केलं मधलं दिलं मी असं धरलं घडल्या बरोबर काय झालं त्यानं काय केलं होतं बैल बी हानीत होते कासरा बी सांभाळत होते आणि त्या त्या दुंड्यावर एक काठी राहायची तुमच्याकडे राहते का नाही यश की म्हणतो हा शाबास हे यश की बैलाच्या तोंडाला लावतात त्याला काय म्हणतात शाबास हा ते असे बरोबर धरायचे आणि मज काय व्हायचं सरावच नसल्यामुळं चटकुन्या तुंड कानोड व्हायचं इकडे दोनदा जायचे आणि इकडून भेसकाला का इकडे दोन दांड चायचे ते मटारा मोठ माता खडूस होत कारण त्याला पोटच्या पोराला थोबाडी देत होत पण दाटाला काय झालं की त्याच्या तळपायाच्या मस्तकाला जात गेली ओरिजिनल कुणब्याचं लक्ष नाही त्यानं बघलं त्यानं बघलं उभा कर म्हण बापरे म्हटलं कोळफे उभा करायला होलं आणि हलक कायम सुल्यात एकता असंही हल्लं म्हणलं का मारलास ते म्हणलं कुणब्याला जन्मल्यावणे नीट धरकी म्हणलं मला याचा अर्थ काय ते म्हणलं नाही मला मराठ्याला जन्मल्यावणे नीट धरकी म्हणलं नाही मला काय म्हणलं त्यानं कुणब्याला जन्मल्या नीट धरकी म्हणलं मला त्या दिवशी कळालं कुणबी कशाला म्हणतात ते त्या दिवशी कळालं शेतातलं काम नीट करताय नागल्या की म्हणतात कुणब्याला जन्मल्या वाघ आणि मारामारीत पळून आलं की म्हणतात मराठ्याला जन्मल्यावणे वाघ म्हणतात दोन्ही ठिकाणचे शब्द आम्हाला तपासून घेतले पाहिजे म्हणजे कुणबी आणि मराठा एकच ना एकच आहे कुणबी हा शब्द पहिल्यांदा वारकरी चळवळीमध्ये महाराष्ट्रात संत नामदेवाणी आणला कुळवाडी कुळवाडी कुणबी कुर्मी बिहारमध्ये कोणती जात वापरल्या जाते कुर्मी वापरल्या जाते आणि म्हणून कुणबी आणि मराठा कोण आहे एकच ना एकच आहे आता कुणबी कधी होतो आणि मराठा कधी होतो याचा अभ्यास करा चार महिने ज्या आम्ही शेतावरती असतो आमच्या हातात नांगर असतय वकर असतय ते डुब्ब असतय डुबत ना अशा भाषा शिकतो भाषा थोडी थोडी डुब्ब असतय त्यावेळेला आम्ही कोण असतो कुणवी असतो दसऱ्याच्या दिवशी आम्ही जुन्या पाण्या तलवारी बाहेर काढतो का काय करतो धार देतो धार देणं कळतंय ना धाड दे घासण हा घासणं खाल्लं की तिकडच कारण सगळ्यात मोठी सजा कोणती असते माहित आहे काय मुंड्या तलवारीनं मारणं म्हणजे सगळ्यात मोठी सजा मुंड कळत आहे ना म्हणजे दात पडलेली ह धाड दिलेल्या तलवारीनं मारण्यापेक्षा धार नसलेल्या तलवारीनं मारणं म्हणजे लय मोठा गुन्हा असतंय कारण ती बेगी मरत नाही आम्ही काय करतो धार देतो उजळतो दसऱ्याच्या दिवशी आपण शिमोल्ला जातात की नाही इकडं जातो ना त्या दिवशी आपण काय होतो चार महिने कुणबी आठ महिने ज्या वेळेला आमच्या हातात नांगर असतो त्यावेळेला आम्ही कुणबी होतो ज्या दिवशी आमच्या हातात तलवार येते त्या दिवशी आम्ही मराठा होतो हे आमच्या एकाच जातीच्या दोन बाजू आहेत सरकारला समजून सांगत असते वेळी आम्ही वर्षा दोनदा पूजा करतो साहेब एकदा पूजा करतो पोळ्याच्या दिवशी पोळ्याच्या दिवशी पूजा कशाची करता का तुम्ही आणि दुसरी शेतातल्या अवताची करताना चाबास वक्राची पास डुब्याची भास हा डुब्याची भास शाबास ना टिपणीचं फारोळ टिपणीची ना, इडी नांगराची इडी वक्राची इडी ना हा इडी या सगळ्याची आपण काय करतो पूजा करतो पोळ्याच्या दिवशी शाबास आणि दसऱ्याच्या दिवशी पूजा कशाची करतो हा तलवार बरची भाला रामपुरी रामपुरी समजते ना बटन दाबल्याबरोबर तीन फूट पुढं त्याला काय म्हणतात <laughs> <laughs> रामपुरी आता नवे शस्त्र बदलेत गावटी कट्टा <laughs> गावटी कट्टी आलेत बऱ्याच जो नाकडून शस्त्राची आपण पूजा करतोय त्या दिवशी आपण कोण होतो मराठा होतो शास्त्र सुद्धा समजून घ्यायचे आम्हाला म्हणजे आम्ही कुणबी होतो आणि आम्ही मराठाही होतो आणि म्हणून आपण आरक्षण काय म्हणून मागतो कुणबी म्हणून मागतो घटनेच्या तीनशे चाळीसाव्या कलमानुसार आपण कुणबी म्हणून आरक्षण मागतोय आता लोक विरोध करत आहेत लोक काय म्हणत आहेत तुम्ही आमच्यात आलं की आमच्या ताटातलं खाल्यासारखं होत आहे मी तुम्हाला स्पष्ट भूमिका घेऊन सांगतोय आम्ही आरक्षणात आलो तर वंजारी समाजाच्या आरक्षणाला कसलाय धक्का लागणार नाही कारण त्यांचं स्वतंत्र दोन टक्के रिझर्वेशन आहे आम्ही आरक्षणात आलो आमच्या धनगर बांधवाच्या आरक्षणाला कसलाही धक्का लागणार नाही कारण ते साडेतीन टक्के आरक्षण त्यांचं त्यांचं वेगळं काढून दिलेलं आहे आम्ही आरक्षणात आलो तर आमच्या वंजा, वंजा लमान जे बांधव आहेत ना बंजारा म्हणतात बंजारा बांधवाला कसल्याही प्रकारचा धक्का लागणार नाही कारण त्यांचं अडीच टक्के आरक्षण त्यांच्यासाठी कायम दिलेलं आहे आम्ही जर आरक्षणात आलो तर स्पेशल बॅकवर्ड क्लास म्हणून जे दोन टक्के आरक्षण आहे एसबीसी म्हणून त्या आरक्षणाला आमचा कसलाही धक्का लागणार नाही मग आमच्या आरक्षणाला धक्का कुणाला लागतो वाटतय जे एकोणीस टक्के आरक्षण आहे या एकोणीस टक्के आरक्षणात आम्ही आमचं आरक्षण मागतोय मागतोय म्हणजे याचा अर्थ आम्ही नव्या नावाला आरक्षण द्या म्हणत नाही अगोदरच कुणबी या नावानं आमचं आरक्षणात हिस्सा आहे पण त्या ठिकाणी चुकीच्या धोरणामुळं आतापर्यंत आम्ही साठ वर्ष या आरक्षणापासून वंचित राहिलोय आणि तेच आमचं हरवलेलं आरक्षण पुन्हा एकदा आमच्या मराठा समाजाला मिळावं अशी आम्ही मागणी करतोय आता काही लोक का म्हणतात मग मं तुम्ही साठ वर्ष आरक्षण कस काय घेतलं नाही तुकाराम महाराजांनी याच उत्तराभंगा दिले बहु सोशील बहुूत सोशील मागे